Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातील घरोघरी बनवली जाणारी रेसिपी, ती म्हणजे वांग्याचे भरीत. तर चला बघूया. मी भरताची वांगी घेतली आहेत. ही वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता त्या वांग्याला मी अशा प्रकारे छेद देऊन घेते आहे. असे आपल्याला छेद द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वांगी छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी गॅसवर जाळी ठेवली आहे आणि मग त्याच्यावर वांगी ठेवली आहेत. वांगी मऊसर होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायची आहेत. वांगी भाजून झाली आहेत. आता मी ती काढून घेते. वांगी थंड झाल्यानंतर तिची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता वांग्याची सालं काढून झाले आहेत. आता ही वांगी आपल्याला छान कुस्करून घ्यायची आहेत. वांगी छान कुस्करून झाली आहेत. आता आपल्याला एका भांड्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट सुद्धा टाकू शकता. मग आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही मी पेस्ट घेतली आहे. याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि टोमॅटो आहे. आता आपल्याला ती पेस्ट त्या कांद्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा छान एकजीव करून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कुस्करलेली वांगी टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. छान मिक्स मिक्स करायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे.
पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना जबरदस्त रेसिपी? ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.